मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलंय आणि संत नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळ्याला उपस्थिती लावली आहे. राज्यपालांना राजकीय वादात ओढण्याला विरोध दर्शवला आणि पंढरपूरच्या विकास आराखड्यावर चर्चा करण्याची तयारी दाखवली आहे. यावेळी त्यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी दिलेल्या जन्मदिवसाच्या शुभेच्छांबाबतही स्पष्टीकरण दिलंय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले आणि संत नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळ्याला हजेरी लावली. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी राज्यपालांना राजकीय वादात ओढण्याला चुकीचे ठरवले. ते म्हणाले, राज्यपाल संविधानिक पदावर आहेत, त्यांना वादात आणणे योग्य नाही. मराठी भाषेवरून सुरू असलेल्या वादावरही त्यांनी भाष्य केले आणि राज्यपालांचे वक्तव्य योग्य असल्याचे सांगितले. पंढरपूरच्या विकास आराखड्याबाबत ते म्हणाले, विकास करणे म्हणजे चोरी नाही, सर्व काही पारदर्शकपणे होईल. बाधितांशी चर्चा करण्याची तयारी त्यांनी दाखवली, परंतु पुढाऱ्यांशी चर्चेची गरज नसल्याचे स्पष्ट केले. याशिवाय जन्मदिवसाच्या शुभेच्छांबाबत चुकीचा अर्थ काढू नये असेही ते म्हणाले. राजकीय विरोधक वैरी नसल्याचे त्यांनी अधोरेखित केले. पाहूया ते काय म्हणाले.
महाराष्ट्रामध्ये आम्ही एकमेकाचे वैचारिक विरोधक आहोत, शत्रू नाही आहोत. त्यामुळे एखाद्याच्या जन्मदिनाप्रसंगी, एखाद्याच्या चिंतनाच्या प्रसंगी एखाद्याने चांगली भावना व्यक्त करणं याचा अन्यथा अर्थ काढणं अतिशय अयोग्य आहे.
सरकडे घे.
किंबहुना महाराष्ट्रामध्ये एका चुकीच्या संस्कृतीला आपण कुठेतरी पुढे करतो आहोत का, असा याचा अन्य अर्थ काढून त्याचा मार्ग निघेल किंवा तसा त्याचा अर्थ निघेल.
लेफ्ट साइड थोडा खाली करा मोबाईल. हो, लेफ्ट साइड मोबाईल खाली कर.
म्हणून मला असं वाटतं की याला एवढ्याच परिप्रेक्ष्यामध्ये बघितलं पाहिजे की माझ्या जन्मदिवसाच्या निमित्ताने काही लोकांनी एक पुस्तक प्रकाशित केलं. त्यांनी या दोघंही जे महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत त्यांना प्रतिक्रिया मागितली, त्यांनी ती प्रतिक्रिया दिली, त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली, त्यांनी शुभेच्छा दिल्या. मी त्यांचे आभार मानतो, त्यांनी ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. पण मला असं वाटतं याचा अन्य अर्थ काढणं खूपच संकुचित असेल. पहिली गोष्ट तर आपल्याला कोणाचाही विनाश करून विकास करायचा नाही आहे. सर्वांना सोबत घेऊन, सर्वांना समाविष्ट करून आपल्याला विकास करायचा आहे. ज्यांच्या दुकानं किंवा ज्यांच्या घरांवर आपल्याला त्या ठिकाणी कॉरिडॉरमुळे जर काही कारवाई करावी लागली तर त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी समाविष्ट करून घेण्यात येईल. कोणाचंही नुकसान होणार नाही अशा प्रकारचा कॉरिडॉर तयार करण्यात येणार आहे. पण कोट्यावधी लोक या ठिकाणी येतात आणि त्यांची अव्यवस्था होत राहते, हे मात्र योग्य नाही आहे. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन, आणि मला विश्वास आहे की ज्यावेळी आम्ही जनतेत जाऊ त्यावेळी त्यांचाही मोठा पाठिंबा आम्हाला मिळेल.